बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण पंधरावे. असं त्यांचं बोलणं चाललं होतं तोच त्यांना लांबनं एक हाक आली. ही हाक राजूदादाच्या किंवा तुकानानाच्या मळ्याकडून आली नव्हती हे बंडानं ओळखलं. ही हाक दुसऱ्या दिशेनं पण ओढ्याच्या पलीकडनं येत होती. अरे नाना हाय नाना! सर्वजण त्या दिशेनं पाहत ती हाक कान देऊन ऐकत होते. तोच पुन्हा तीच तशीच हाक ऐकू आली. नाना नाना हे ए नाना, तुम्हाला डोसका आहे का बडव्यानु? अरे तुम्हाला साधी ओ सुद्धा द्या ना होय रे, कशाने एवढं उत्ताने झाले रे? तोच त्याची आई बंडाला म्हणाली, अरे त्यो तुझ्या चुलत्याचा लालाचा आवाज आहे. बंडानं पण कान देऊन ऐकलं होतं. मग तो पण म्हणाला, होय होय काकाचाच आवाज आहे ह्यो. मग बंडा अंगणात गेला आणि त्यानं मोठ्यानं हाक देऊन म्हटलं, काका काका हे नाना नाही ती घरात हे, त्यो कुठं गेला रे मांजरा हानीत? तिकडून लालानं बिंबीच्या देठापासून ओरडून विचारलं, ते गेले ती कोंबडं खायला हे राजा दादाच्या मळ्यात आहे, तिथं पार्टी हाय पार्टी. इकडं मरायला लागले की ए तिथं, आणि तो पार्टीला गेला होय. अरे वड्याच्या पड्याल अडकून पडलंय होय, ये तू इकडं वाड्याजवळ ये लवकर आई. आलो आलो. या हळ्या ऐकून ओढ्याच्या दोन्ही अंगाला जेवढ्या जेवढ्या वस्त्या होत्या, जेवढी जेवढी घरं होती, जेवढी जेवढी छपरं होती, त्या सगळ्या ठिकाणी माणसं कलाकला बोलू लागली. कोणीतरी वड्याच्या पल्याड अडकून पडलंय. त्यो कसा? अरे वड्याला जंगी पूर आलाय मगाशी, पावसाचा एक थेंब नाही ना इकडं, ने वडा कसा आला? अरे सांचे पारी दिवस मावळल्यावर वरती डोंगरावर काळकुट्टा आबाळ उठलं होतं. पावसाच्या धारा बी वरती पर्वतावर दिसत होत्या. तिकडंच पाऊस झाला असेल बेफाम. झाला असेल ना मग, झाला ह्याच वरती. कुरणात वडा काटोकाट भरून धोधो वाहत होता. लई मोठा वडा आलाय. आता कुणालाच आड्याला पड्याला जाता येणार नाही. ह्या अंधारात आणि एखाद्यानं प्रयत्न केलाच तर तो भवटून गेलाच म्हणून समजा. त्यो सरळ कृष्णेच्या डोहातच. त्यो कुठं गेला त्याचा पत्त्यासुद्धा लागणार नाही.
गेल्या वर्षी अशीच फवटून माणसं गेली नाही ती वही. दोन बाया गेल्या, एक बैलगाडी गेली आणि जनावरं गेली. ती पुन्हा सापडली नाहीत. सापडली का नाही ते स्पष्ट सांग की. अरे नाहीच सापडली, ती गेली, गंगेला मिळाली. बडव्या, इकडं कुठं गंगा आली? गंगेला म्हणजे ऐनात ती कायमचीच पृथ्वीतलावरून गेली कायमचीच का? अशी चर्चा घराघरात छपरा छपरात वस्ती वस्तीवर चालू होती. बंडा उठला आणि त्याने अंगावर शाल घेतली. तू वड्या बिड्यात उतरू नको रे बाबा, पूर लई मोठा आला असणार. मी कशाला मरा उतरतोय बाई, पण काका काय म्हणतोय ते तरी ऐकून घेतो. जा बाबा जा, पायाकडे बघेत जा. गंगू. त्यानं बॅटरी घेतली आणि घरातनं बाहेर पडला. अंगावर गार वाऱ्याची लाट आली तसा तो शहारला. तो डगर उतरला तर पुढनं अंधार धावून आल्यागत वाटला. पांदीच्या दोन्ही बाजूला दाट झुडपं, केकताड, नरवाड, घाणेरीची झाडं, फडं, निवडुंग. तो खूप घाबरला. तो तिकडे निघाला होता तोच त्याला त्याच्या काकाचा पुन्हा हाक मारला आवाज आला. आ लेकानू, तुमच्या कानात काय खोट्या मारल्यात काय? काय रे भडव्यानू, अरे तुम्हाला लाजा कशा नाहीत रे? सुकाळीच्यानू, माणसं हायसा काय जनावर रे? हा लेका, चुलत्याची काय मया आहे काय तुला? आलो आलो, वय दम खाऊ ना होई. आता लेका कशाचा दम खातूस? आम्ही दोघं बी गाठून गेलोय की रे सुकाळीच्या. दोघं म्हणजे कोण? आले का तुझी काकी रे कोळ्या. शाळा शिकतोयास का मसर राखतोयास रे भडव्या? एवढंच उदी कळणार होय रे बाम बलीच्या. बंडा ओढ्याजवळ गेला तर ओढा पूर्ण भरून वाहत होता. वरून पाण्याबरोबर चगाळात चोथा बारकी झुडपं वाहत येत होती. त्या ओढ्याच्या आवाजानंच तो अर्धमेला झाला. आईला ह्यांच्या मरायला पल्याड कशाला जाऊन बसलं हे? दिवसा उजेडी घरला यायचं नाही वई. स्वतःशीच पुटपुटत तो तिथं उभा राहिला. ओढ्याच्या पलीकडनं त्यानं बॅटरी पाडली तर एका करंजाडाच्या झाडाखाली गलेलठ्ठ लाला उभा होता आणि त्याच्या पाठीमागे जवळच त्याची राक्षस काय चुलती उभी होती. मग त्याचा चुलता म्हणाला, आले का वडा आलाय, वडा, इपरीत वडा आलाय. काका पाऊस नाही, पाणी नाही आणि वडा कसा आला? अरे तिकडं पर्वतावर पाऊस झालाय सांच्यापारी, पण तिनं एवढा मोठा वड येईल हे आम्हाला काय माहीत. त्यामुळेच आम्ही इकडं अडकून पडलो या दोघं. ती तर जाम घाबरून गेली या.
बसा रासारी तिथंच बोंबलत, बंडा मनातल्या मनात म्हणाला. मग मोठ्यानं म्हणाला, बरं का आता मी काय करू? तेच काय मला सुचना. त्याची बायको त्याच्या जवळच खेटून कुडकुडत उभी होती. पदर दातात धरून ते दोघंही त्याला भयानक दिसत होते. काका जरा लवकर निघायचं नाही वई? आम्हाला काय माहीत ह्यो बाबा असा आडवा येईल, आमचं तेच चुकलंय. मग आता? बंडा, आता इथल्या छपरात राहतो आम्ही. मग आम्हाला कशाला झक माराय हाक मारत होता वई? बंडा रागा रागानं पण मनातच म्हणाला. मग मग काय सुकाळीच्या आमच्या पोटा पाण्याचं काय? आता बसा तसंच, मी तरी काय करू? भाकरी घेऊन ये जा की चुतमारीच्या. पण तुम्हाला कशी देऊ? अरे दगडाला बांधायची आणि जोरात फेकायची. तसं जमल? जमल की. त्यात खोळ्या आज आम्हाला लई जोरात भुका लागल्या. काका तवर छपरात बसा, मी आलोच तुमची भाकरी घेऊन दोघांची. हं लवकर ये. आता इथल्या छपरातच राहतो आम्ही आज दोघं. पांघराय काय आहे काय? पांघराय बिंगराय कुठलं रे इथं? फक्त बसा एक बाजला आहे छपरात. वड्याचं पाणी छपरात बी घुसलंय, सगळं छप्पार वल्ल किच्च झालंय. आता जरा वसायलंय पाणी. आता ह्या वड्याचा पूर सकाळीच उतरलं. मग काका आता कसं करणार? बसतो छपरातच दोघं बी जरा सारी कुडकुडत बसतो, त्याशिवाय मार्ग नाही. आड्याल याला एखादा मार्ग? हम्म मार्ग उगा धाडस करण्यात अर्थ नाही, नाहीतर आम्ही दोघं बी सपलोच. काका सापा किरड्याचं जपून राहावा. काकीनं तुम्ही इकडं पांघरून घेऊ फेकून देऊ का? अरे मग ते वड्यातच पडेल, इतक्या लांब येणार नाही. मग जेवणाचं कसं? कुठलं जेवण फवान? ह्या चगाच होत्यात नाही आम्हाला हलता येणार नाही. काट्यानी कुट्यानी करंजाड झुडपानं सगळं भरलं इथं. मी जेवण घेऊन येतो, आल्यावर इथनंच तुम्हाला हाक मारतो. मग तुम्ही छपरातनंच ह्या वड्यावर काठावर या. आत्ता जेवण घरात हाय वय भडव्या. आईशीला करायला सांगतो दोन तीन भाकरी आणि जट झुणका. फडक्यात गुंडाळून चेंडू फेकल्यासारखं फेकतो की. बघ बाबा तुझ्या बेतानं, नाहीतर तुझी आई बसल वरडत. नाही वरडत, जातो मी. बरं बरं, आल्यावर हाक मार मला. वय वय, तरी एक तास लागेल मला. लागू दे लागू दे, जेवण नसलं तरी बी चालेल.
नाही नाही, उपाशी बसू नका काका, असं म्हणून तो घराकडे निघाला. मग खोल पांदीनं पळत तो आपल्या घराकडे आला. आईला त्यानं सगळं सांगितलं. मग गंगू म्हणाली, अरे पाच सहा चपात्या आहेत त्या शिल्लक, त्यांचं जेवण केल्याला शिल्लक आहे, ते बसलं तिकडे जेवत, अंड्याच्या पोळ्या दोन करती, दोन तीन कर चांगल्या. अरे दोनच अंडे आहे ती. बरं कर कर लवकर, एखाद्या वेळेला वड्याचं पाणी वाढलं सुद्धा, मग सगळ्याच बल्ल्या होईल. मग तिने लगबगीनं अंड्याच्या पोळ्या केल्या. पोरगी मत्तीला होतीच. फडक्यात चपात्या आणि अंड्याच्या पोळ्या बांधल्या. पोरगी म्हणाली, आहे कोंबड्याच्या रशातली फोडं उरल्यात बघ, रसा नितळून ती बी फोडं घाल चपातीवर, एक कांदा टाक जरा शेंगा आणि लोणच्याची फोड बी घाल एक. एक का दोघासनी दोन फोडी घालती की, एक सुदीक चालल, एकानं साल आणि दुःखानं कोय. तुझ्या बरं लक्षात आलं बाई. झालं का? नीट बांधावळून भाकरीचं गटलं तिकडे फेकायचं आहे, चेंडू फेकल्यागत. वय वय फेकता येईल असंच बांधलंय आवळून. मग बंडा गडबडनं बाहेर पडला. डगर उतरला. पांदीनं बॅटरी पाडी झपाझप निघाला. आता रात किडेसुद्धा ओरडत नव्हते. वारा पडला होता, गारटा होता. भयानक काळोखातून तो झपाझप चालू लागला. लांब कुठंतरी कुत्रं भुंकलेलं ऐकू येत होतं. सडकच्या वाहनांचे आवाज घुमत होते. तो पळतच ओढ्याच्या काठावर आला. काका, काका, ए काका! ओढा प्रचंड वेगानं सुसाटत होता. त्याच्या हाकेनं करंजावरचं एक पाखरू फडफडत उठलं. मग त्याला कोल्हे कुई सुद्धा ऐकू आली. सगळे कोल्हे एक सुरात ओरडत होते. लांडग्यानेही दंगा उसळला. त्यानं तिकडं बॅटरी पाडली. आईला, ही दोघं कुठं पसार झाली? त्यानं पुन्हा हाक मारली, काका, काका, ए काका, जेवण आणलंय, जेवण, आलो आले. छपरातनं काकानं ओरडून म्हटलं, इकडे या वड्याच्या काठावर, मग अशा आला होता तिथं, आलो आलो. काका करंजाडातनं वाट काढत येत होता. बंडा त्याला लांबनं बॅटरी दाखवत होता. त्याच्या पायाखाली पाला चुरचुरला. त्याच्या मागं त्याची काकी पण येत होती. तू कशाला आलीस? लाला. हम्म, एकटीला छपरात भ्या वाटते. मग त्याचा काका म्हटला, आणलंस काय जेवण? आणलं आणलं. ह, फेक जोरात फेक, नाहीतर पाण्यात पडेल बघ.
तुम्ही अजून जरा पुढे या. पुढं कशाला, वड्यात पडाय? काटाव या वड्याच्या. आलो बघ. फेक फेक, दात खाऊन फेक. फेकतो बघा, झेला. तू फेक म्हणजे झालं, फक्त वड्यात पडून देऊ नको. हे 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 बघा, असं म्हणून त्याने एक पाय पुढे टाकला आणि मग जोर करून म्हणाला, टाकू का? टाक टाक, जरा जोरात फेक. हे बघा, झेला. हा झेलतो. आणि बंडानं दातवट खाऊन भाकरीचं गटुळं फेकलं. ते त्याच्या काकाच्या डोक्यावर मागं पलीकडे गेलं. त्याच्या बायकोनं पटकन झेललं तसं तिघेही हसू लागले. जाऊ का काका? हा जा. सकाळी चांगलं उजाडल्याशिवाय बाहेर येऊ नका छपरातनं. साप लई निघते ती बिळातनं. होय होय, तू बी पायाकडे बघून जा नीट. होय होय, बॅटरी आहे की, तरी पण बेतानं जा रे बाबा. होय होय. मग त्याचा काका मागं वळला. वारामधूनच वाहत होता. वस्ती वस्तीवर माणसं बोलल्याचा आवाज येत होता. कुत्री पण एक सुरात भुंकत होती. दोघेजण छपरात आले. गारठा वाढत होता. तो त्याची बायको म्हणाली, वाई जाळ करा बाई, लई थंडी वाजती या. असं म्हणत तिनं पातळ चांगलं लपेटून घेतलं. काड्याची पेटी? त्यानं तिला विचारलं. हाय की इथं छपरात, दुपारी आपण चहा केला होता तेव्हा होती. मग कुठं जाती या? छपरात एक साधी भाधी चूल होती. त्या चुलीवरच काड्याची पेटी होती. त्यानं छपराच्या कुडाचा उसाचा वाळलेला पाला काढला, एका ठिकाणी ढीग केला आणि त्यानं तो पेटवला. दोघेही मग शेकत बसले. असा काही वेळ गेला आणि त्यानं विचारलं, जेवायचं कवा? कवा बी जेवूया, भाकरी मिळाली, आता काय काळजी नाही आपल्याला. जरा शेकूया आणि मग जेवूया. मग दोघं आणखी शेकत बसले. तो कुडाचा वाळलेला पाला काढून जाळाजवळ ढीग करून ठेवला होता व पुन्हा शेकायला बसत होता. मागं सरक जरा, पातळाला लागल लई. तो तो तुम्ही बी मागं सरका, अंगराग पेटल. दोघेही हा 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 करत शेकायचे. जाळावर हात धरायचे. जाळावर हात धरताना तिच्या बांगड्या वाजायच्या. मध्येच तो तिच्या हाताला धरायचा. हे काय म्हणायचं? तुझा हात किती ऊन झालाय ते बघितलं गे. मग तापलाय चांगला, आता अंगात ऊब चढायला लागली या. आता माझा हात बघ किती तापलाय. असं म्हणून त्यानं तिच्या हाताला हात लावला.
हं, जावा तिकडं, अजून पोटात काय नाही. कवा सकाळी आठ वाजता न्याहारी केलेली, तेवढ्यावर सगळा दिवस काढलाय. मग तुला भुका लागल्यात काय? साध्या काय? मग कवाच जीवया बरं? जरा शिकूया आणि जीवया की. तोच व ओढ्याच्या पलीकडून रस्त्यावर कोणाची तरी पावलं वाजली. तो माणूस छपरातनं नवरा बायकोंचं बोलणं ऐकून नकीम झाला. कोण आहे? तसे ते दोघं बोलायचं बंद झाले. पुन्हा त्या माणसाने विचारलं, अरे कोण आहे? तोंड आहे का नाही बोलाय? लाला उठला. त्यानं धोतर सरळ केलं आणि छपराच्या भसक्यातून त्यानं वाकून रस्त्यावर पाहिलं. तोच त्याला बायकोने विचारलं, कोण आहे ने? अगं राजूदादाचा पोरगा आहे. मग बोला की त्याच्यावर. तोच बाहेरून आवाज आला, कोण लाला आहे काय? होय होय. लेका छपरात काय करतोयास? शेकाय लागलो या. तो छपराच्या बाहेर गेला आणि ओढ्याच्या काठावर उभा राहिला. तिकडून राजूदादाच्या पोरानं बॅटरी पाडली. तोच लालाची बायकोही तिथं आली. दातात पदर घेतला होता. तिला बघून राजूदादाचा पोरगा म्हणाला, जोड आहे म्हणा. होय. इतक्या उशीर अंधारात काय करतोयास? का अंधाराचं थांबलास? रानातलं काम संपून आम्ही असं पड्याळ निघाला आहो. तोवर वरनं वडा फो फो करीत आला. जरा कमी नाही तर आम्ही होऊन गेलो असतो. पुन्हा कुणालाच नजरेस पडलो नसतो. भडव्या, तुझं आणि तुझ्या बायकोचं नशीब चांगलं म्हणून तुम्ही वाचला, नाही तर दोघं बी ह्या दुनियेला पारखं झाला असता. होय होय, आम्ही बी तुम्हाला पारखं झालो असतो. तर काय. अजूनही ओढा एखाद्या नागासारखा फो फो करीत धावत होता. गढूळ तांबडं पाणी काटक्या कुटक्याने भरून वाहत होतं. आले का? काय झालं रे? लाला, अरे कोल्ह एक पुरातनं वाहत गेलं, ते पुरातनं बाहेर बघत होतं, मला नाही दिसलं. लाला, अरे ते निम्म पाण्यात बुडालं होतं, मला तर ते पाण्यात बसल्यागतच दिसत होतं. तोच त्याची बायको म्हणाली, वय वय मला दिसलं. कवा? आत्ताच की. मला वाटलं एखादं बाबळाचं लाकूड असेल. कोल्ह तुला वळकना होई? नाही बाबा, वळखलं. मग जेवणाचं कसं रे? बंडा देऊन गेला की. कसं? भाकरीचं गटुडं फेकलं इकडं. हॅ जकास. पण तुम्ही इकडं कसं काय आला?
आमच्या मळ्यातनं आम्हाला तुझ्या छपरातला जाळ दिसला. आम्ही सगळी तिथनं बघायला लागलो. आम्हाला काय कळलं ना. दादा म्हटलं जाऊन बघून ये, काय कोणी छप्पार पेट्रोल बिट्रोल काय, म्हणून आलो. जातो आता, दादा तिकडे काळजी करत असेल. कुणाची, तुझी का आमची? दोघांची बी. आणि मग तो बॅटरी पाडीत परत फिरला, त्याच्या घराकडे सुटला. लाला आणि त्याची बायको आत छपरात आली. पुन्हा एकदा तिनं त्यांनी जाळ केला. ओढ्याकडेला उभा राहिल्यामुळे त्याची अंग गारटून गेली होती. जाळ केल्यावर लाला म्हणाला, चल शेक शेक ये. रासारी काय शिकतच बसायचं काय, जरा शिकूया आणि मग जेवाय बसूया. चालेल की. सगळं खरं, पण पाणी व मस्त वडा भरलाय पाण्यानं. लाला, तसलं पाणी नक बाई. तसा तो हसू लागला. हसाय काय झालंय का भूत शिरलंय अंगात? ती, जेवल्यावर भूत शिरणारच आहे माझ्या अंगात. ते कसं बाई? बघ की आता. असं म्हणून तो हसला. हसू नका, पाण्याचं काय? ती बघ घागर भरून ठेवल्या कोपऱ्यात. कुठलं व? दुपारीच विनय पाटलाची हिरीसनं आणून ठेवलंय, तुला माहीत नाही होई का? उगाच वांगा नाही. वय वय, मी सारलीच. बरं इसारती या. तिनं भाकरीचं गटुळं सोडलं. तोपर्यंत त्यानं बसायला वाळका पाला घेतला, तिला पण दिला. कशाला? ह्याच्यावर बस, भुईवर बसू नकस, वल्ली आहे भुई. त्यानं दोघांनाही बसायला भरपूर पाला घेतला होता. हे बरं आहे की मऊ मऊ. वय. भाकरीचं गटुळं सोडताच तो आनंदानं म्हणाला, हा न चपात्या, अंड्याच्या पोळ्या, मटण. आईला वहिनी म्हणजे वहिनी आहे. हं हम्म जेवा गुमाट्यानं. अगं तिनं जेवण चांगलं दिलंय म्हणून तिचं कौतुक केलं गे. तुम्ही कवा तिचं कौतुक करत नाही सा? बायकोचं कौतुक कवा करताच आहे काय? करू करू, तुझं बी कौतुक करू. कवा करायचं तवा करू की. बरं जेवा आता. जेवण बघ किती दिलंय. देऊ द्या की मग, तुमचं काय जातंय. दोघे बी नवरा बायको तब्येतीनं दणकट होते, उंच आणि काळे सावळे. त्याला साजेल अशीच त्याला बायको मिळाली होती. पैलवानी माटाची, तगडी दणकट, उंची पुरी, हात पाय रट्ट्याच्या रट्ट्या, टप्पोरं डोळं, गोल चेहरा, सतत हसरा, तांबडा भडक कुंकवाचा मोठा टिळा, येदवडी मोरपंखी चोळी, बारीक काड्याचं जांभळं शार लुगडं. त्याच्या जोगीच होती ती, त्याला फार आवडायची.
आता झोपायचं कुठं व? जेवत जेवत तिनं विचारलं. बाजूला आहे की. ते तुम्हाला झालं, माझं काय? उसाचा वाळला वाळला पाला घेऊन तुला त्याची मऊ गादी करून देतो की, नाहीतर तू बाजल्यावर झोप. नाही बाय, मी वर आणि तुम्ही खाली होई. काय होतंय असं कुठं असतंय काय? ती चिक्कार ठिकाणी काय सांगताय? अगं होय की, फक्त आपल्याला ते माहीत नसतंय. तुम्हाला कुठनं कळलं? कळलं कुठलं, अंदाजानं म्हणतोया. उगच काय बी म्हणायचं. काय बी नवं, खरंच आहे. कशावर ना? माझा अंदाज कवा चुकत नाही. मारा थापा. अगं होय की. त्याची अंड्याची पोळी संपली. तिची अजून निम्मी होती. निम्म्यातली निम्मी करून तिनं त्याला दिली. कशाला? खायला. उष्टी? मग काय होतंय? झाक. तुम्हाला आवडत नाही काय माझी उष्टी? आवडाय काय झालंय? मग खावा तर. मग तो थोड्या वेळानं म्हणाला, पण इथं पांघराय नाही बरं का. हाय आम्हाला ठावं. तुला थंड वाजल. वाजू दे आजच्या दिवस. मग आपण असं केलं तर कसं? दोघं बी झोपू बाजल्यावर. काय होईक म्हणायचं का काय हे? काय झालं? चिकटून झोपल्यावर थंड बी वाजायची नाही दोघांसनी. नाही बाई. का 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 कवा झोपत नाही का आपण चिकटून? आज तर प्रसंगामुळे झोपावं लागतंय आपल्याला. अव घरातलं निराळं आणि हितलं छपरातलं निराळं. का हिथं कोण येतंय? नाही बाई, मला हिथं उघड्यावर आवडत. आवडायचं आणि ना आवडायचं प्रश्न कुठे येतो इथं? बरं जेवा, पुन्हा बघू काय करायचं ते. नाहीतर रातसारी शेकतच बसू मागच्या वाणी. हम्म रातसारी मला तर आता जाम झोप आली या. मग थोडा वेळ ते शांत बसले. तिनं दोन व त्यानं दोन अशा चार चपात्या त्यांनी खाल्ल्या. दोन चपात्या उरल्या होत्या. चपाती घे. तो भास, पोट भरलं माझं, तुम्हीच घ्या. मला बी भास, माझं बी पोट भरलं. उगाच नाटक करू नका. जेवणावर ध्यान कुठं आहे तुमचं? मग कशावर हाय? तशावरच हाय. असं म्हणून ती हसली, तोही हसला. आता असं करूया, आता राहिलेल्या दोन पोळ्या संपूया आपण. नक, तुम्हीच संपवा. बरं चला, मी संपवतो हे सगळं. ती जेवून उठली. तिनं लोटकं भरून घागरीतलं पाणी घेतलं. छपराच्या बाहेर जाऊन तिनं हात धुतलं. पाणी प्याली आणि पदराला हात पुसत आत आली. तिनं त्याला एक लोटकं भरून दिलं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.